नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे नांदेड जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 21 जानेवारी 2025. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहे नांदेड जिल्ह्यातील मुखेड व तसेच किनवट या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती मुखेड या ठिकाणी आज आवक 52 क्विंटल, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसंत्रा 4250 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी आवक 760 क्विंटल, कमीत कमी दर 4892 रुपये क्विंटल, सर्वसंत्रा 4892 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4892 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील.